सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
जिजाऊ फाऊंडेशनच्या पूजाताई सुर्वे यांचे प्रेरणादायी कार्य. वर्णे येथे सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी. रायगड जिल्हा परिषद शाळा वर्णे येथे शुक्रवार 3 जानेवारी 2025 रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जिजाऊ फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ पूजाताई सुर्वे यांनी स्वीकारले. त्यांच्यासोबत सौ कांचनताई देशमुख, सौ सुवर्णाताई सुर्वे, सौ छायाताई देशमुख, सौ प्रतीक्षाताई देशमुख तसेच वर्णे आणि तिगर गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जिजाऊ फाउंडेशनच्या माध्यमातून दरवर्षी सावित्रीबाई फुले जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. फाउंडेशनमध्ये गरीब, गरजू आणि हुशार विद्यार्थ्यांसाठी सातत्याने विविध उपक्रम राबवत असतात. शिक्षणाची गोडी विद्यार्थ्यांना लागावी, त्यांचे मनोधैर्य वाढावे आणि सामाजिक कार्याची आवड निर्माण व्हावी यासाठी फाउंडेशनकडून विविध स्पर्धा आणि कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन वर्णे शाळेच्या मुख्याध्यापिका सौ छाया जाधव यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत सौ शेवंता सांबरी मॅडम यांनी केले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्यावर आधारित भाषणे केली. कुमारी संस्कृती देशमुख हिने ज्योतिबा फुले यांची भूमिका साकारत सावित्रीबाईच्या जीवनातील प्रेरणादायी प्रसंग सादर केला. कुमारी नंदिता यादव हिने सावित्रीबाईची भूमिका निभावत त्यांच्या संघर्षाची आणि शिक्षणासाठी दिलेल्या योगदानाची माहिती दिली. अध्यक्षीय भाषणात सौ पूजाताई सुर्वे यांनी विद्यार्थ्यांना प्रेरित करत समाजसेवा आणि शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांमधूनच भावी सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले घडतील, त्यांच्यावर योग्य संस्कार करणे ही आपली जबाबदारी आहे, असेही त्यांनी सांगितले. जिजाऊ फाउंडेशनतर्फे गरजू विद्यार्थ्यांसाठी दरवर्षी शैक्षणिक साहित्य वाटप, शिष्यवृत्ती योजना आणि अनेक विविध प्रोत्साहनपर उपक्रम राबवले जातात. सौ छाया जाधव यांनी आपल्या मनोगतात पूजाताई सुर्वे यांचे विशेष कौतुक करत सांगितले की सौ पूजाताई यांच्या प्रयत्नांमुळे विद्यार्थ्यांची शिकण्याची आणि समाजसेवेची प्रेरणा मिळते. दरवर्षी ते बालिका दिन साजरा करून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास आणि सामाजिक भान रुजवतात. त्यांच्या या कार्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे भविष्य घडत आहे. कार्यक्रमाच्या शेवटी सौ सांबरी मॅडम यांनी उपस्थितांचे आभार मानले. सर्व उपस्थितांना पूजाताई सुर्वे यांच्या वतीने खाऊ वाटप करण्यात आला. या प्रसंगी ग्रामस्थ आणि महिलांची तसेच विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थित होती.
जिजाऊ फाउंडेशनने समाजासाठी असलेले योगदान आणि सौ पूजाताई सुर्वे यांची निस्वार्थी सेवा समाजात नक्कीच एक नवा आदर्श निर्माण करत आहे.
नमस्कार, मी सौ छाया दीपक जाधव, शाळा प्रमुख, रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वर्णे. दरवर्षी आमच्या शाळेमध्ये, म्हणजे वर्षभर आमच्या शाळेमध्ये सर्व राष्ट्रीय सण साजरे केले जातात. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती बालिका दिन म्हणून साजरा होत आहे शाळेमध्ये. ॲडव्होकेट जिजाऊ फाऊंडेशनच्या अध्यक्षा ॲडव्होकेट पूजाताई सुर्वे यांनी माझ्याशी संपर्क साधला, तेव्हा त्यांनी मला कार्यक्रम आपण अशा प्रकारे मुलांच्या वक्तृत्व स्पर्धा घेऊ हे सांगितलं आणि त्याप्रमाणे आम्ही शाळेमध्ये मुलांच्या वक्तृत्व स्पर्धांची तयारी केली. वक्तृत्व स्पर्धा खूप छान उत्तम रीतीने शाळेमध्ये साजऱ्या झालेल्या आहेत. त्यासाठी पूजाताई सुर्वे यांनी मुलांना गोड खाऊ पण दिलेला आहे. जिजाऊ फाउंडेशनच्या अध्यक्षा पूजाताई सुर्वे या वेळोवेळी शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवत असतात, मुलांना प्रोत्साहन देत असतात. गेल्या वर्षीही त्यांनी हा बालिका दिन खूप जोरात साजरा केला आणि मुलांना रोख रक्कम बक्षीस म्हणून दिली. त्यावेळेस मुलांच्या मनात निर्माण असं उत्सुकता निर्माण झाली की पुढच्या वर्षीही प्रत्येक मूल म्हणायला लागलं की मॅडम मी भाषण करणार आणि मी बक्षीस मिळवणार. म्हणजे असं प्रत्येक वेळेस पूजाताई सुर्वे यांच्याकडून मुलांना प्रोत्साहन मिळत असतं. त्यामुळे मुलांची पाठांतर क्षमता वाढते. आपले थोर जे नेते आहेत त्यांचे आदर्श मुलांपुढे उभे राहतात, त्यातून मुलांना चांगले संस्कार घडवले जातात आणि अशा प्रकारे आमच्या शाळेत खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. त्यासाठी आमच्या वर्णे गावातील बऱ्याच महिला या कार्यक्रमासाठीही उपस्थित राहिल्या. त्यांनीही या कार्यक्रमात मोलाची साथ दिलेली आहे आणि पूजाताई सुर्वे यांचं वेळोवेळी आम्हाला सहकार्य असतं आणि असंच सहकार्य राहावं ही अपेक्षा आणि त्यांच्या सहकार्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देते शाळेतर्फे. धन्यवाद.
हां, आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि सावित्रीबाई फुले यांची 195वी जयंती आहे आणि ती मी ह्या म्हणजे दरवर्षीच करत असतो आम्ही. हे गेले 7-8 वर्ष तर मी ही जिजाऊ फाउंडेशनमार्फत हे कार्यक्रम राबवतच आहे. तर आजही ठरवलं आणि मी वर्णे शाळेमध्ये मॅडमला कॉन्टॅक्ट करून इथे जयंती साजरी करण्याचे ठरवले आणि त्याप्रमाणे मॅडमनीही मला खूप चांगला प्रतिसाद दिला आणि मुलांनी सुंदर भाषणामध्ये सहभाग घेतला. नव्या युगाचे सावित्री आणि ज्योतिबा फुले तयार केले आणि हे सगळं उत्साहाचं आणि चैतन्याचं वातावरण सगळ्या मुलांमध्ये पसरावं आणि जे सावित्रीमाईंनी आपल्या महिलांसाठी केलेलं आहे त्याचं ज्ञान सगळ्या मुलांपर्यंत, सर्व लोकांपर्यंत पोहोचावं ह्या उद्देशानेच मी हे कार्यक्रम आयोजित करत असते. आणि त्या ह्या नव्या युगाच्या सावित्रीबाई म्हणजेच ह्या आत्ताच्या ह्या शिक्षिका ह्यांचाही त्यातून एक प्रकारे सत्कारच होत असतो की त्यांचाही जय जयकार होत असतो की आपण शाळेसाठी एक योगदान देत आहोत, नव्या युगाची मुलं घडवत आहोत. त्यातून एक वेगळा संदेश मिळावा म्हणून या कार्यक्रमाचं मी आयोजन करते.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.